नवीन शैक्षणिक वर्षामध्ये आज सर्व शाळांमध्ये सुरुवात झालेली आहे. सर्व शाळांमध्ये गणवेश, पाठ्यपुस्तक व शालेय पोषण आहाराची सुविधा सुरू झालेली आहे. यावर्षीपासून आपल्या सर्व जत तालुक्यामध्ये CBSEचा पॅटर्न आपण पहिलीच्या वर्गामध्ये सुरू करत असून त्या CBSE पॅटर्नमुळं आपल्या मुलांमध्ये गुणवत्ता आणि आपल्या शिक्षकांमध्ये पण त्या CBSE पॅटर्नसाठी जे काही प्रशिक्षण आवश्यक होतं ते प्रशिक्षणही पूर्ण झालेलं असल्यामुळं यावर्षी नक्कीच गुणवत्तेमध्ये वाढ दिसून येईल. या शैक्षणिक वर्षासाठी सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थी सर्वांना माझ्या शिक्षण कार्यालयामार्फत, पंचायत समितीमार्फत खूप खूप शुभेच्छा आहेत.
आज जतमध्ये कसं स्वागत झालं? कोण कोण उपस्थित होतं?
आज जतमध्ये आपण विविध ठिकाणी वर्ग 1 व वर्ग 2च्या अधिकाऱ्यांच्या भेटींचं नियोजन केलेलं आहे. आपल्या बऱ्याच शाळांमध्ये वर्ग 1 व वर्ग 2च्या अधिकाऱ्यांना भेटी केलेल्या आहेत व शाळा नंबर 1 व 2, जिल्हा परिषद शाळा नंबर 1 व 2 या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी आपल्या विद्यार्थ्यांचं स्वागत व मनोबल चांगल्या पद्धतीने वाढवलं आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि अशा पद्धतीनं जे काही वातावरण निर्मिती आपल्या तालुक्यामध्ये झाली आहे त्यामुळे आपल्या गुणवत्तेमध्ये नक्कीच सकारात्मक बदल होईल ही अपेक्षा व्यक्त करतो.
येणाऱ्या वर्षभरामध्ये गुणवत्ता वाढीसाठी काय नियोजन केले पंचायत समितीने?
या पूर्ण वर्षभरासाठी आपण सर्व शाळांतील शिक्षकांना, मुख्याध्यापकांना टार्गेट्स दिलेत, एक नियोजन करण्यास सांगितलं आहे. त्यांचं प्रशिक्षणही पूर्ण झालेलं आहे. दिवाळीपूर्वी सर्व शिष्यवृत्ती जी काही परीक्षा असतील आपली, गुणवत्ता शोध असेल, पतंगराव कदम असेल, 5वी 8वी शिष्यवृत्ती असेल, नवोदय असेल, त्या सर्व शिष्यवृत्ती परीक्षांचा अभ्यासक्रम एक दिवाळीपूर्वी पूर्ण करून त्यानंतर सराव परीक्षांचा नियोजन अशा पद्धतीनं जेणेकरून आपल्या शाळा जिल्हास्तरावर, राज्यस्तरावर येथील या पद्धतीचं नियोजन झालं आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.